नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya news. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरने केलेल्या कृत्याची कबुली दिली आहे. पोलीस कोठडीतील चौकशी दरम्यान त्याने ही कबुली दिली आहे. तब्बल महिनाभर फरार असलेल्या प्रशांत कोरटकरला अखेर चोवीस मार्चला तेलंगणामधून अटक करण्यात आली आहे. त्यापूर्वी त्याने एक व्हिडिओ शेअर करत आपण इंद्रजीत सावंत यांना धमकी दिल्याचं आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप फेटाळला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस कोठडीतील चौकशी दरम्यान प्रशांत कोरटकरने इंद्रजीत सावंत यांना धमकीचा फोन मीच केला होता असे पोलिसांना सांगितलं. त्यामुळे महाराजांविषयीही त्याने चुकीचे विधान केलं असल्याची बाब खरी असल्याची शक्यता बळावली आहे. कोल्हापूर पोलिसांनी काल सव्वीस मार्च मध्यरात्री पाच तास प्रशांत कोरटकरची चौकशी केली. या चौकशी दरम्यान प्रशांत कोरटकरने त्याने केलेल्या महत्त्वाच्या आरोपांची कबुली दिली आहे. तसेच मोबाईलमधील डेटाही स्वतःच डिलीट केल्याचं प्रशांत कोरटकरने कबूल केलंय. या संपूर्ण प्रकरणामुळे होणारी अटक टाळण्यासाठी आपण हैदराबाद मार्गे चेन्नईला जाण्याच्या तयारीत होतो अशी माहितीही कोरटकर यांनी पोलिसांना दिली आहे. कोल्हापूर जिल्हा न्यायालयाने आरोपी प्रशांत कोरटकर याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शुक्रवारी अठ्ठावीस मार्च कोरटकरच्या कोठडीची मुदत संपणार आहे. त्यामुळे पोलिसांकडून आज सत्तावीस मार्च पुन्हा एकदा त्याची कसून चौकशी केली जाईल. त्यानंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल. दरम्यान फॉरेन्सिक पथकाने बुधवारी प्रशांत कोरटकर याचा आवाजाचे नमुने घेतले होते. जवळपास तीन ते चार तास ही प्रक्रिया सुरू होती. त्याचा अहवाल येत्या चार ते पाच दिवसात येण्याची शक्यता आहे. ज्या फोन कॉलद्वारे हे सारे प्रकरण घडले आहे त्या कॉलच्या संदर्भात इतिहासकार इंद्रजीत सावंत आणि प्रशांत कोरटकर यांच्यातील संभाषणाचे विश्लेषण फॉरेन्सिक टीमकडून केलं जाईल. त्यासाठी इंद्रजीत सावंत यांच्याही आवाजाचे नमुने पोलिसांकडून घेण्यात आले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.